मैयाच्या किनारी शालिवाहन, दक्षिण तटावर शालिवाहन या ठिकाणी आज आमचा मुक्काम असेल. हा शालिवाहन आश्रम आहे. खूप सुंदर परिसर असा आहे आणि या ठिकाणी आता आश्रमात सगळे परिक्रमावासी एक एक येत आहेत, आगमन होत आहे आणि आपण आपले ते आता आसन लावून आपण कुठे रात्रभर झोपायचं आहे त्यानुसार ते पाहत आहेत. खूप छान पत्र्याचे शेड आहेत, त्याच्या आतमध्ये सोय झालेली असते अशा ठिकाणी. मग आपलं आसन लावायचं, बॅग ठेवायची आणि मग फ्रेश होऊन देवी मैयाची आरती आणि षडाष्टक झालं की मग प्रसाद भोजन होतं. हे पहा, इथे काही लोकांनी त्यांची आरतीची तयारी पण सुरू केली. पहा, या ठिकाणी बसलेत दोघ जण maharaj, त्यांनी फ्रेश होऊन मैयाची आरतीची तयारी झालेली आहे. बरेच जण आता आज आमचं तर आम्ही तर आत्ताच येतोय, त्यामुळे आम्हाला उशीर झालाय. मैयाचं मंदिर दिसतंय या ठिकाणचं, खूप सुंदर असं मंदिर आहे. बहुतेक ऋषी महर्षी या ठिकाणी असतात, येतात.